अंगणवाडी सेविका विविध मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी संप करीत आहेत. संप मागे घेण्यासाठी प्रकल्प व जिल्हा कार्यालयाकडून दडपशाही केल्या जात आहे. अंगणवाडी सेविकांना संप करू नये यासाठी नोटिसा देऊन कामावरून कमी करण्याची धमकी दिली जात आहे. त्यामुळे मंगळवारी नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषद कार्यालयावर टाळ भजन आंदोलन करीत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार रुपये, मदतनीसला वीस हजार रुपये, मिनी अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार रुपये मानधन द्यावे व निवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचा लाभ देण्यात यावा अशा मागण्या त्यांच्या आहेत.
नमस्कार, मी शततारका काटकाडे, राज्य उपाध्यक्ष. चार डिसेंबरपासून आमचा बेमुदत संप चालू आहे. हा संप आम्हाला असं वाटलं होतं की अधिवेशनानंतर पंधरा Nagpur अधिवेशनानंतर आमचा संप मागे होईल, पण Nagpur अधिवेशनामध्ये आमच्या काहीच मागण्या मान्य झाल्या नाही. त्यानंतर तीन जानेवारीला आमचा आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन झालं, तिथं सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही. जवळपास एक महिना बारा दिवस झालेला आहे आमचं आंदोलन चालू आहे, चालू चालूच आहे, पण सरकारला अद्यापही जाग आलेली नाही. आमच्या मागण्या एवढ्याच आहे की अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी द्या. वेतन आमचे सव्वीस हजार रुपये अंगणवाडी सेविकेला दिले पाहिजे, मदतनीसला वीस हजार रुपये, मिनी अंगणवाडी सेविकेला सव्वीस हजार रुपये वेतन दिलं पाहिजे. एवढंच नाही तर ज्या अंगणवाडी सेविका रिटायर होणार आहेत त्या अंगणवाडी सेविकेला एक रकमेचा लाभ मिळालाच पाहिजे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.